पोटनिवडणुकीच्या तयारीला लोक लागलेलेच आहेत. तुम्ही स्वतः प्रभागामध्ये फिरा, लोक पोटनिवडणूक होणार याच्यासाठी जे कोणी इच्छुक आहेत ते कामाला लागलेले आहेत.
एवढ्या प्रवासातून थकून आल्यानंतर कसं वाटलं?
आम्ही कोणाची वाट बघत नाही, पक्ष हा कोणाची वाट बघत नसतो, वाट बघायची गरज पण नाही. ते आपल्या चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि त्यांना आपण कारणे दाखवा नोटीस गटनेत्यांनी दिलेली आहे आणि त्याचा जो योग्य खुलासा केला नाही तर ती जी काय कायदेशीर प्रक्रिया राबवायची आहे ती 110% आम्ही राबवणार आहोत.
अर्थात पोटनिवडणुकीच्या तयारीला लोक लागलेलेच आहेत. तुम्ही स्वतः प्रभागामध्ये फिरा, लोक पोटनिवडणूक होणार याच्यासाठी जे कोणी इच्छुक आहेत ते कामाला लागलेले आहेत.
सर, 15 तारीख ही शेवटची तारीख आहे, तर आज उद्या आणि परवा बंद आहे, म्हणजे बंद सुट्टी आहे. तर ही प्रक्रिया आता किती दिवस म्हणजे चालणार आहे तुमची?
बघा, आम्ही रीतसर एक अर्ज देऊन काही कालावधी वाढवून मागितलेला आहे विभागीय आयुक्तांकडे 8 ते 10 दिवसाचा. त्या 8 ते 10 दिवसामध्ये बघूया.
तर तुम्ही मागताय त्या वेळ, तुम्ही त्यांना वेळ देता असा वाटत नाही का तुम्हाला?
नाही, वेळ देतोय असं नाही, ही कायदेशीर प्रक्रिया आहे. त्याच्यावरती जे काही त्यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलं आणि ते आम्ही स्वीकारणार नाही. जे योग्य असेल आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हालाही खात्री पटेल की हरकत नाही, त्यांना घेण्यास काही हरकत नाही, तर त्यावेळेला पक्षश्रेष्ठी त्याच्यावर विचार करतील.
तुम्हाला फोन वगैरे संपर्कात आहे का ते लोक आणि त्यांचं काय म्हणणं आहे ऍक्च्युली?
नाही, संपर्कात नाही.
धोणे मॅडमनी काय सांगितलं तुम्हाला, म्हणजे थोड्या दिवस त्या कुठे होते?
त्या स्वतः इथे आहेत, त्याही तुम्हाला बोलतीलच. आणि त्यांनी जो पक्षाकडे लेखी खुलासा केलाय, वरिष्ठ पातळीवर त्या संदर्भात साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि वरिष्ठांच्या आदेशानुसारच त्यांना पुन्हा आपल्यासोबत गटामध्ये समावेश करून घेणं आणि सदस्य नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
नगरसेवक यायला तयार नाही, ते सतत संपर्क करत आहे, पण काही गोष्टीमध्ये ते जो विलंब झालेला आहे त्या संदर्भात लीगल अडचण यायला नको म्हणून ते कायदेशीर रित्या ते येतीलच. आणि आता जर हे 5-6 दिवसात जर नाही आले ते आणि जे येणारी विशेष सभा असेल, महासभा असेल त्या दिवशी जर नाही आले तर जे काय प्रोसेस करायची आहे, विभागीय आयुक्त असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील त्यांच्याकडे आमची प्रोसेस सर्व डॉक्युमेंट्स तयार आहेत आणि आम्ही ताबडतोब त्या बाबतीत प्रोसेस करून त्यांना डिस्क्वालिफिकेशनची तयारी सुरू झालेली आहे आमची.
म्हणजे आपण त्यांची वाट बघताय आता.
आम्ही कोणाची वाट बघत नाही, पक्ष हा कोणाची वाट बघत नसतो, वाट बघायची गरज पण नाही. ते आपल्या चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि त्यांना आपण कारणे दाखवा नोटीस गटनेत्यांनी दिलेली आहे आणि त्याचा जो योग्य खुलासा केला नाही तर ती जी काय कायदेशीर प्रक्रिया राबवायची आहे ती 110% आम्ही राबवणार आहोत.